एकच मिनिटात सगळं पाणी पाणी झालं. बाप रे, काय पाणी आहे! एकच मिनिटात एवढं पाणी पाणी झालं. पहा, आमच्या इथं किती पाऊस आहे. पूर्ण वावरात सुद्धा पाणी तुंबलं. मोजून 1 मिनिट झाला पाऊस चालू झाला. हे बघा, वारं, पाणी, काय पाणी, बाबा बाबा बाबा. दारातून सुद्धा बाहेर फवारे घरात येऊ राहिले. एकच मिनिट झाला बरं का पाऊस चालू आहे. पूर्ण पाणी पाणी झालं पा. काही दिसायला सुद्धा मार्ग नाही बाहेर, पूर्ण पाणी पाणी. बाबा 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 बाबा. आता लईच लवकर पावसाळा चालू झाला आहे ना. बाहेर एक म्हणजे एकच मिनिटामध्ये एवढं पाणी पाणी करून दिलंय. बाहेर असं दरवाजातून बाहेर निघाले सुद्धा एंट्री नाही, एवढा पाऊस चालू आहे. वारा पाणी धडाधड वाजू राहिलं. वावरात पाणी तुंबलंय, म्हणजे डायरेक्ट पाणी तुंबलंय बा. एक मिनिटात एवढं पाणी, म्हणजे हा पाणी किती वेग आहे या पाण्याला, हे गर्जना किती आहे. पाय गर्जना किती. बाबा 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 बाबा. हा पाणी का काय? आमच्या ढेकळ्यातून पाणी वाहू राहिलं बाबो. हा, बाहेर जाऊन व्हिडिओ काढू मी. तुम्ही पहा ना, ढेकळ्यातून पाणी वाहिलं. बाहेर जाऊन व्हिडिओ काढ मला म्हणून राहिले. बाहेर या पावसात मरायचे का एवढ्या? काय डेंजर पाऊस चालू आहे बाई. बाबा बाबा. पण असं शांत पाणी राहिलं तर काय वाटत नाही आहे ना. काल काय काय ठिकाणी लई नुकसानी झाले लोकांच्या, घरं उडले, पत्रे उडले, शेड उडले. असं शांत पाणी राहिलं तर काही वाटत नाही आहे. थोडी गर्जना चालू आहे, पण वावधन नाही, शांत आहे पाणी. वारं वावधन नकोय. ए गी दरवाजा लावून चाल, उजं चमकू राहिलेलं आहे.
माझी गॅलरी फुल झाली.
हा.
गॅलरी फुल झाली, व्हिडिओ निघाला.
लय वरण आहे बाई, एका पाऊस आहे का काय जास्त आहे. काय इजा कशा कडकडू राहिल्या. पण पा किती जोरात चालू आहे. एका मिनिटात वावरं तुंबून गेले. वल्ले वावर होते, त्याच्यामुळे लवकर पाणी तुंबलं आहे ना. फुल पाणी झालं पा, किती पाणी झालं बापरे. लाईट सुद्धा गेले ना. हा, पाठीमागं 1.5 इंची आणि पुढं 1 इंचीच्या वर पाणी चालू आहे. पाहा ना किती पाऊस आहे. फुल पाऊस चालू आहे. ए, पडशील, नको. किती पाऊस चालू आहे, काय चेष्टा आहे का पाऊस?
चला.
काय पाणी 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 पाणी. बाहेर दरवाजातून व्हिडिओच नाही काढता येऊ राहिलं, इतकं पाणी फवारे घरात येऊ राहिलं.
बघा ना, सायकल पडली.
जाऊ दे, पडू दे.
सायकलला तर डुबकी मारता नाही येणार.
सायकल आंघोळ करू राहिली पाण्यामध्ये.
आणि ती एक
आमच्या मल्हारची सायकल पाण्यात आंघोळ करतीये, शिवची सायकल पाण्यात आंघोळ करतीये. काय करावं आता? पाहून घ्या, पाहून घ्या. हा हा, पाहून घ्या, पाहून घ्या, घ्या पाहून. आमचं बाळ झोपलं बरं का.
आंघोळच करू राहिला.
आमचं बाळ झोपलं.
घोडा बी करू राहिला.
ए मल्हार, बाय कर. मल्हार, बाय कर.
बाय.
ए मल्हार.
तिकडं पाय.
मल्हार, बाय कर ना. नाही.
सावी नाही आहे, सावी.
बाय कर. <laughs> सावी नाही, सावी. अरे, व्हिडिओ मध्ये बाय कर बाबा, बाय कर. त्याला लय बाय करायचं राग येतो. काय पाणी झालं बाई! असं शांत पाणी असले काही नाही वाटत आहे ना. परत आला पा जोरात पाऊस. हा पाऊस परत जोरात वाढला आता. चांगला कमी झाला, आता परत वाढला. पाणीच पाणी. पाण्याचा आवाज आहे किती ना जोरात, गर्जना किती करतोय बिचारा. फुल पाणी. शांताबाई एकटीची बाई घरी, ती घाबरत असेल लय. हे वाऱ्या वादनाचं पाहिजे. एकटीच आहे. नाही, एकटीच आहे आज. हां, नाही नाही, ते बी गेले निघून, ते निघून जाते लगेच आवरलं. हो, किती पाऊस आहे बाई! अर्धा तास झाला पाऊस चालू आहे जरा आता. मग दुपारा होते कंप्लीट. अर्धा तास झाला तसं पाऊस चालू आहे. फुल पाऊस चालू आहे जोरात.
खाली चालव, खाली.
आपल्या ते शेडमध्ये पाणी घुसत वाटतं बरं का होते बा. सगळं वल्ल झालं तिकडं. मस्त पाऊस चालू आहे.